एकोणसत्तर किलो सोनं आणि साडेतीनशे किलोपेक्षा जास्त चांदी असलेला मुंबईतील सर्वात श्रीमंत गणपती म्हणून ओळख असलेल्या G S B गणपतीची विसर्जन मिरवणूक निघत आहे. खरं तर पाच दिवस हा गणपती बसतो आणि आज या गणपतीला विसर्जनासाठी नेण्यात आलेला आहे. या गणपतीला मुंबईतील सर्वात श्रीमंत गणपती म्हणून ओळखल्या जाते. त्याचं कारण म्हणजे या गणपतीवर जवळजवळ एकोणसत्तर किलो सोनं हे आहे. कोट्यावधीचं सोनं आणि कोट्यावधी रुपयाचं चांदी या गणपतीवर आहे आणि मुंबईतील सर्वात मोठा आणि मानाचा आणि सर्वात श्रीमंत असा गणपती म्हणून या गणपतीची ओळख आहे. G S B गणपतीची ही मिरवणूक निघत आहे. पाच दिवस हा गणपती बसतो आणि पाच दिवसानंतर या गणपतीचं विसर्जन केलं जातं. खरं तर या गणपतीची विशेषता आहे की एक विशिष्ट समुदाय या गणपतीला बसवतो आणि याचा पूर्ण कारभार बघतो. गणपतीच्या हात पाहू शकता तुम्ही, गणपतीचा मुकुट पाहू शकता, गणपतीच्या मागची जी मखर आहे ती पाहू शकता. जवळजवळ सोनं आणि चांदीनं मढलेला हा गणपती आहे आणि या गणपतीला सुरक्षेसाठी अनेक बॉडीगार्ड सुद्धा ठेवण्यात आलेला असतात, कारण महागडा गणपती आहे, सोनं चांदी आहे आणि एकदम पोलीस बंदोबस्तात आणि वाय प्लस दर्जाच्या सिक्युरिटीमध्ये या गणपतीची विसर्जन मिरवणूक निघत आहे. अजय त्यांचे abpmajha, Mumbai.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.